मुलांनो, आज आपण बारावी कविता भरत वाक्य ही बघणार आहोत. कवितेचे कवी आहेत मोरोपंत. मोरोपंतांचा परिचय या पहिल्या पॅरेग्राफमध्ये दिलेला आहे. मोरोपंतांचे अनेक काव्यसंग्रह आहे, अनेक रचना त्यांनी केलेल्या आहे. तर ही जी कविता आहे ही त्यांच्या केकावलीमधली घेतलेली आहे, केकावली या ग्रंथातून घेतलेली आहे. कविवर्य मोरोपंतांचे समग्र ग्रंथखंड एक ते बारा यामध्ये संग्रहित आहेत. त्यांचं समग्र वाङ्मय त्यांनी लिहून ठेवलेलं आहे. आपल्याला फक्त केकावलीमधली शेवटची पद्यरचना जी आहे ती म्हणजे ही भरत वाक्य कविता. आता या कवितेमध्ये काय दिलेलं आहे हे मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. मोरोपंतांनी या कवितेत माणसांच्या सहवासाचे आणि माणसांच्या सद्विचाराचे महत्त्व सांगितलेलं आहे की माणसाने नेहमी चांगल्या माणसांच्या संगतीत जर राहिले आणि त्यांचे विचार जर ऐकले तर त्या माणसाची प्रगती होत असते, याकडे त्यांनी लक्ष वेधलेलं आहे. माणसाने उगाचच आपला खोटा अभिमान बाळगू नये, नेहमी भक्ती मार्गाकडे वळावं, कोणत्याही प्रकारच्या मोहाला बळी पडू नये असं आवाहन या ठिकाणी या कवितेत मोरोपंतांनी केलेलं आहे. सत्कर्मात आणि सज्जनाच्या सहवासातच माणसाची प्रगती होत असते, थोडक्यात हे त्यांनी विचार मांडलेले आहे या कवितेतून. तर आपण ही कविता घेऊया. बघा, शेवटी दिलेली आहे ही कविता केकावली या ग्रंथातली अगदी शेवटची पद्यरचना आहे. कवितेला सुरुवात करूया. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंक मतीचा झडो, विषय सर्वथा नावडो, सदंग्री कमळी दडो, मुरडिता हटाने अडो, वियोग घडता रडो, मन भवचरित्री जडो. मुलांना थोडे शब्द ओजड आहे, जड आहे शब्द, शब्दांचे अर्थ तुम्हाला माहिती करून घ्यावे लागेल, पण कविता अतिशय सुंदर आहे. जेव्हा तुम्हाला भाषिक वैशिष्ट्ये लिहायचे असतात तेव्हा तुम्ही लिहू शकता की या कवितेत कठीण शब्दांचा, अवघड शब्दांचा वापर केलेला आहे, पर म्हणून ही कविता समजायला थोडी कठीण वाटते. असं तुम्ही तुम्हाला कविता आवडली न आवडली याच्यामध्येही लिहू शकता आणि भाषिक वैशिष्ट्यामध्ये लिहू शकता, परंतु अतिशय सुंदर यमक जोडणाऱ्या शब्दांचा वापर केलेला आहे. तर बघा, कवी मोरोपंत काय सांगतात आहे, सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो. नेहमी काय करायचं आहे, चांगली संगत आपल्याला घडली पाहिजे आणि नेहमी सुजन वाक्य म्हणजे चांगले वाक्य, सुसंगती म्हणजे चांगली संगत, सदा म्हणजे नेहमी, घडो म्हणजे मिळायला पाहिजे, सुजन वाक्य कानी पडो, चांगलेच वाक्य कानावर पडले पाहिजे. कलंक मतीचा जडो, विषय सर्वथा ना आवडो. नेहमी सज्जन माणसांची मैत्री केली पाहिजे, चांगले विचार ऐकली पाहिजे. सोबतच मती म्हणजे बुद्धी, कलंक मतीचा घड झडो, झडो म्हणजे नष्ट हो, विषय सर्वथा ना आवडो. बुद्धीमधील विचार, आपल्या बुद्धीमधील जे वाईट विचार आहे, कलंक म्हणजे वाईट विचार, हे काय झाले पाहिजे, नाहीसे झाले पाहिजे, झडायला पाहिजे. विषय सर्वथा ना आवडो, कुठल्याही प्रकारची काम वासना याही याचा आपल्याला गंध नसावा, ती त्याची आपल्याला आवड नसावी, असं मोरोपंत सांगतात. सदंग्री कमळी दडो मुरडिता हटाने हटाने अडो. सदंग्री कमळी दडो मुरडिता हटाने अडो. या ठिकाणी की भुंग्याचं उदाहरण घेतलेलं आहे. कमळाजवळ काय असतो, भुंगा सारखा तिथे एरझाऱ्या मारत असतो आणि त्याला त्या कमळाची इतकी आवड निर्माण झालेली असते की कमळाच्या जवळ जातो त्याच्या सुगंधाने आणि तिथून तो जा हटत नाही. आणि मग त्याला जर कमळ मिळालं नाही तर तो मग निराश होतो आणि रडतो. मुरडिता हटाने, तिथून जेव्हा वळतो तेव्हा हटाने तो रडतो. वियोग, वियोग म्हणजे दुःख, वियोग घडता रडो. मग त्याला दुःख झालं की तो रडतो. मन भव चरित्री जडो. आता या शेवटच्या याच्यामध्ये पहा काय अर्थ सांगितला आहे, मन भव चरित्री जडो. याचा अर्थ मन स ज्याप्रमाणे भुंग्याला कमळाची आवड असतं तसं प्रत्येक माणसाला ह्या सज्जन माणसा माणसांची आवड असली पाहिजे, त्यांच्या सहवास त्यांना जडला पाहिजे, त्यांच्या सहवासाची त्याला आवड असली पाहिजे, सज्जनाच्या पायी तो गुंतला पाहिजे. म्हणजे आपलं मन हे भक्ती मार्गामध्ये लीन झालं पाहिजे, तरच आपण भवचरित्री म्हणजे संसारामध्ये आपण तारून जाऊ शकतो, आपल्याला परमार्थ साधता येतो. असा थोडक्यात अर्थ आपल्याला या ठिकाणी कवींनी सांगितला आहे. लक्ष द्या, ज्याप्रमाणे कमळाला भुंग्याला कमळाचा सहवास लाभला नाही तर तो निराश होतो, त्याप्रमाणेच त्याला दुःख होतं, त्याप्रमाणेच आपल्याला सुद्धा संतांचा सहवास मिळाला नाही किंवा सज्जनांचा सहवास मिळाला नाही तर आपल्यालाही दुःख होत असते. म्हणून माणसाला सज्जन लोकांचा सहवास, सज्जन लोकांच्या सहवासामुळे चांगले विचार आपल्या मनामध्ये येत असतात आणि ते त्यामुळेच आपल्याला परमार्थ साधता येतो. थोडक्यात या कडव्यामध्ये सांगितलेला आहे मोरोपंतांनी. दुसरं बघा, न निश्चय कधी ढळो.
निश्चय म्हणजे निर्धार. आपल्या मनात जे निश्चय असतात, जे निर्धार असतात, आपले दृढ निर्धार असतात, ते कधीही ढळू देऊ नये. कुजन विघ्न बाधा टाळ टळो. बघा शब्द थोडे मोठे आहे आणि कठीण वाटतात. कुजन विघ्न बाधा टळो. विघ्न बाधा म्हणजे अडचणीची लागण, अडचणीची जी लागण असते. कुजन कुजन म्हणजे वाईट माणसांची. वाईट माणसं नेहमीच अडचणी निर्माण करीत असतात. वाईट माणसं नेहमीच आपल्यामध्ये वाईट विचार टाकण्याचा प्रयत्न करत असतात, तर त्यांना आपल्याला टाळायचं आहे, हे लक्षात ठेवा. कुजन विघ्न बाधा टळो याचा अर्थ की वाईट लोकांमध्ये जी अडचणीची बाधा निर्माण होते ती आपल्याला होऊ द्यायची नाही, ती आपल्याला टाळायची आहे. न चित्त भजनी चळो चळो. चित्त म्हणजे मन, भजनी म्हणजे भजनात, भजनात म्हणजे भजन करणे म्हणजे अर्थातच काय करणे, परमेश्वराचं नामस्मरण करणे. आपल्याला काय करायचं आहे, परमेश्वराचं नामस्मरण करायचं आहे. त्याच्यातून न चित्त, चित्त ढळू द्यायचं नाही आहे. आपलं मन त्यातून काढायचं नाही. आपलं मन कसं असतं, चंचल असतं, ते इकडे तिकडे भटकत असतं. म्हणून आपल्याला नेहमी परमेश्वराच्या नामस्मरणात लीन राहायचं आहे. तिथून आपलं चित्त विचलित होऊ द्यायचं नाही. मती सदुक्त मार्गी वळी. मती म्हणजे पुन्हा बुद्धी, सदुक्त मार्गी म्हणजे चांगल्या मार्गाला. आपली बुद्धी ही नेहमी चांगल्या मार्गाला वळवली पाहिजे, नेहमी चांगलाच मार्ग आचरणात आणला पाहिजे, नेहमी चांगल्याच मार्गांनी गेलं पाहिजे, चांगलेच विचार केले पाहिजे. स्वतत्व हृदया कळो. स्वतःचं तत्व, आपली काही स्वतःचे तत्व असतात, आपल्याला कसं वागायचं आहे, कसं राहायचं आहे, कसे विचार करायचे आहे, असे स्वतःचे काही तत्व असतात, ते हृदयाला कळायला पाहिजे. आपले तत्व आपल्याला माहिती पाहिजे, आपलं ध्येय आपल्याला ठरवता आलं पाहिजे, आपल्या हृदयाला कळलं कळू द्यावं स्वतःचं स्वतत्व काय आहे. आपली एक दिशा आपल्याला ठरवून घ्यावी लागते आणि त्याप्रमाणे आपल्या तत्वाप्रमाणे आपल्याला वागायचं असतं. म्हणून आपली तत्व ठरवून घ्यायची. दुराभिमान दुरभिमान सारा गळो. दुरभिमान, वाईट अभिमान, खोटा अभिमान, उगाचच काहीतरी खोटा अभिमान बाळगायचा, मनाशी गर्विष्ठपणा आपला बाळगायचा आणि तो मात्र आपल्याला गाळायचा आहे. गळो म्हणजे गाळायचा आहे, दूर करायचा आहे. दुरभिमान सारा गळो म्हणजे वाईट अभिमान, खोटा अभिमान आपल्याला काढून टाकायचा आहे. पुन्हा न मन हे मळो. आपल्या मनाला मळप चढू द्यायचे. मळणे, मळणे म्हणजे खराब होणे. आपल्या मनाला खराब होऊ द्यायचं नाही, आपल्या मनावर घाण चढू द्यायची नाही. घाण कशाची?
वाईट विचारांची, वाईट तत्वांची आपल्या मनावर घाण चढू द्यायची नाही, आपले विचार मलिन होऊ द्यायचे नाही, आपले विचार वाईट होऊ द्यायचे नाही. दुरित आत्मबोधे जळो, दुरित आत्मबोधे जळो म्हणजे अनिष्ट, अनिष्ट वाईट गोष्टी ज्या असतात ह्या वाईट गोष्टी आत्मज्ञानामध्ये, आत्मबोधे म्हणजे आत्मज्ञान, आत्मज्ञानामध्ये, स्वतःच्या ज्ञानामध्ये या वाईट गोष्टी जाळून टाकायच्या आहे, दूर सारायच्या आहे, हा या ठिकाणी अर्थ आहे. म्हणजे या कडव्यात काय सांगायचं आहे की आपला निर्धार कधीही ढळू द्यायचा नाही. वाईट लोकांनी कितीही अडचणी निर्माण केल्या तरी त्या टाळायच्या आहे. भजनामध्ये म्हणजे परमेश्वराच्या नामस्मरणामध्ये आपलं मन रमवायचं आहे. नेहमी आपली बुद्धी चांगल्या मार्गाकडे वळायची आहे. आपले स्वतत्व जे आहे ते आपल्या हृदयाला कळू द्यायचे आहे. खोटा अभिमान गाळून टाकायचा आहे. आपल्या मनावर कुठल्याही प्रकारचं मळप चढू द्यायचं नाही आणि सगळे वाईट गोष्टी आत्मज्ञानात जाळून टाकायच्या आहे, असा थोडक्यात अर्थ मी तुम्हाला याच्यात सांगितलेला आहे. तिसरं बघा आता, मुखी हरी वसो तुझी कुशल धामनावली. मुखी हरी, मुखी हरी, हरी म्हणजे देव, मुखामध्ये कसं देवाचं नाव असलं पाहिजे. हे देवा वसो तुझी कुशल धामनावली, तुझं नाव माझ्या मुखातून सदैव येत राहो. धाम म्हणजे घर, नामावली म्हणजे नाव, आणि कुशल तुझं नाव सदैव माझ्या या शरीररूपी घरामध्ये तुझ्याच नामाचा उच्चार होऊ दे. तुझ्याच नामाचा उच्चार होत राहिलं तर कुशल आणि पावन अशा प्रकारचं माझं शरीर बनेल असं नाही. कुशल धामनावली हा या शब्दाचा अर्थ बघा. कुशल धामनावली म्हणजे शरीररूपी धाम, धाम म्हणजे घर, आपलं शरीररूपी जे घर आहे ते ईश्वराच्या नामस्मरणाने कुशल आणि शांत स्वस्थ होऊ दे, एवढा मोठा अर्थ आहे. कुशल, धाम आणि नामावली असे तीन शब्द आहे. धाम म्हणजे घर, नामावली म्हणजे नामस्मरण, कुशल म्हणजे चांगलं शांत. म्हणजे धाम म्हणजे कोणतं, आपलं शरीररूपी घर जे आहे हे कोणाच्या नामामुळे, परमेश्वराच्या नामस्मरणामुळे कुशल शांत आणि स्वस्थ राहू दे अशी प्रार्थना कवी मोरोपंतांनी परमेश्वराला केली आहे. बघा, हे देवा माझ्या शरीररूपी घरामध्ये तुझ्या नामस्मरणामुळे माझं स्वास्थ्य कुशल आणि शांत राहू दे अशी विनवणी केली आहे.
क्षणात पुरविल जी सकल कामना मावली. तुझ्या नामस्मरणाने क्षणात पुरविल जी सकल कामना मावली. तुझ्या नामस्मरणाने माझ्या मनाच्या सर्व इच्छा, सकल कामना, सगळ्या कामना इच्छा पूर्ण होऊ दे, पूर्ण कर कर. क्षणात माझ्या सर्व इच्छा ज्या आहे माझ्या मनात आलेल्या, माझ्या मनात आलेल्या सकळ इच्छा, मावली म्हणजे मनात येणाऱ्या सर्व इच्छा, कामना म्हणजे इच्छा, सर्व पूर्ण कर असं अशी परमेश्वराकडे प्रार्थना केली आहे. कृपा करीशी तू जगत्त्रय निवास दासावरी. हे परमेश्वरा तू कृपा कर, जगत्त्रय निवास दासावरी. जगत्त्रय, त्रय म्हणजे तीन. आता या ठिकाणी त्रय म्हणजे तीन निवास असणारे कोणते? स्वर्गलोक, पाताळलोक आणि इहलोक. या तिन्ही लोकांमध्ये जे तुझे दास आहे, दास म्हणजे भक्त, जे तुझे भक्त आहे त्या भक्तांवर तू काय कर, कृपा कर. बघा मुलांनो लक्षात आलं, कृपा करीशी तू जगत्त्रय निवास दासावरी, म्हणजे तू कृपा कर कोणावर? या जगामध्ये जे तीन निवास तू केलेले आहे, स्वर्गलोक, पाताळलोक आणि इहलोक, या तिन्ही लोकात तुझे जे दास आहे, तुझ्यावर प्रेम करणारे, तुझी भक्ती करणारे जे तुझे भक्त आहे त्या भक्तांवर कृपा कर. तशी प्रगट हे निजाश्रित जना सदा सावरी. या भक्तांवर तू कृपावंत हो, या भक्तांवर तू कृपा कर. तशी तुझ्या आश्रयाला निजाश्रिता जना, निजाश्रित जना म्हणजे जे लोक तुझ्या आश्रयाला येतात, जे लोक तुझ्या शरण आलेले असतात, अशा शरण येणाऱ्या तुझ्या सर्व भक्तांना तू सावरी, सावरी म्हणजे सावरून घे, सांभाळून घे, त्यांच्यावर सुद्धा तुझी कृपादृष्टी असू दे, असं या कवितेत सांगितलेलं आहे. बघा केकावली या ग्रंथामधून, या ग्रंथामधून हे अं, ही कविता घेतलेली आहे. तुम्हाला एक काव्यसंग्रह विचारतात कधी कधी की कोणत्या काव्यसंग्रहातून ही कविता घेतली आहे. कवीचं नाव मोरोपंत आहे आणि हा काव्यसंग्रह आहे केकावली. आणि अशा प्रकारे ही कविता इथे आपण पूर्ण केलेली आहे.